नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पेन्शनधारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, पेन्शनधारकांची होणार मज्जा. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनमध्ये होणार वाढ. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेत महत्त्वाचे बदल सुचवलेले आहेत. या बदलाअंतर्गत epf आणि ईपीएस पंच्याण्णव ची वेतन मर्यादा ही पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये करण्याची योजना आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळेल. योजनेचा परिचय थोडक्यात पहा मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे ईपीएस पंच्याण्णव हा epfo द्वारे प्रशासित सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. सध्या या योजनेअंतर्गत किमान पेन्शन हे दरमहा एक हजार रुपये आहे. नवीन प्रस्तावानुसार कमाल पेन्शनची रक्कम दरमहा साडेसात हजार रुपयावरून दहा हजार पन्नास रुपये होईल. याशिवाय किमान पेन्शन ही साडेसात हजार रुपये करण्याचाही प्रस्ताव आहे. याशिवाय पेन्शनधारकांना नियमित महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधाही दिल्या जातील. लाभार्थ्यांना लाभ. मित्रांनो, नवीन प्रणालीमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. पेन्शनच्या वाढीव रकमेमुळे त्यांचे राहणीमान सुधारेल. पेन्शनची गणना नवीन सूत्रानुसार केली जाईल, ज्यामध्ये वेतन मर्यादा वाढल्याने पेन्शनची रक्कम आपोआपच वाढेल. नियोक्त्यांचे योगदान देखील वाढेल, ज्यामुळे पेन्शन फंड मजबूत होईल. पेन्शनचे विविध प्रकार. मित्रांनो, ईपीएस अंतर्गत येणाऱ्या प्र-, अनेक प्रकारच्या पेन्शन सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये सामान्य पेन्शन, लवकर पेन्शन, विधवा पेन्शन, बाल पेन्शन, अनाथ पेन्शन आणि अपंगत्व पेन्शन यांचा समावेश होतो. पेन्शनच्या प्रत्येक श्रेणीची स्वतःची विशेष पात्रता, अटी आणि फायदे आहेत. अर्ज प्रक्रिया जाणून घ्या मित्रांनो. पेन्शनसाठी अर्ज ऑनलाईन, ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून करता येते. epfo वेबसाईटला भेट देऊन किंवा फॉर्म टेन डी द्वारे अर्ज केला जाऊ शकतो. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेतील प्रस्तावित बदलामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या बदलामुळे त्यांची आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण सामाजिक सुरक्षाही मजबूत होईल. सरकारचा हा उपक्रम समाजहिताच्या दृष्टीने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.